हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. तर बघा, हा आहे सुरुंग. हा गावाकडे मातीमध्ये उगवला जातो. तर याची आपण भाजी करू. तर हा कुकरमध्ये टाकून घ्यायचा. जांबाचे पानं आहे. जांबाचे पानं याच्यासाठी टाकायचे की गळा न खाजवतात. तसं तर हा खाजवणार नाहीच, कारण की भरपूर दिवसाचा आहे म्हणून. आणि तर खाजव नाही तर नको खाजव, तरी पण आपण त्याच्यात जांबाचे पानं टाकून देऊ. तर जांबाचे पानं टाकले, पाणी टाकले एक ग्लास, 4 शिट्या होऊन कुकरमध्ये लावून घ्यायचं. तर बघा, 4 शिट्या झाल्या. तर असा थोडासा असा एकदम आलूसारखा, आलू जसे होतात तशा प्रकारे झाले आहे. तर आता याचे सालं काढून टाकून घेऊ. असे सालं काढून टाकून एकदम मस्त असं वाटते हा खायला. आलू उकडल्या आलूच्या भाजीसारखा हा. ह्याचा हा थंडीमध्ये वगैरे जास्त दिसतो. तर बघा भाजीची तयारी. दोन कांदे कापून घेतले. हे आहेत आंब्याच्या फोडी, वाळवलेल्या आंब्याच्या फोडी ह्या टाकणार आहोत. म्हणजे खट्ट राहिलं तर एकदम छान होते. कांदे घेतले 2 कापून, लसूण, टमाटर, लसणाच्या पाकळ्या घेतल्या. ह्या आता ठेचून टाकणार याला. आणि ठेचून टाकून गॅस सुरू केला. गॅस सुरू करून गरम होईल. आता पॅन गरम होईपर्यंत, पॅन गरम झालं की त्याच्यात आता तेल सोडून घेऊ. अर्धा वाटी तेल टाकणार. अर्धा वाटी घेतली तेल. हा एकदम मसाला वाटण नाही टाकला तरी मसाल्याच्या भाजीसारखा एकदम भाजी तयार होते याची. तर जिरं मोहरी एकातच टाकली होती. जिरं मोहरी टाकली, तेल गरम झालं, लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्या. चांगलं लाल होतपर्यंत खायचा. आता लाल झाल्या त्या, आता त्याच्यात ते बारीक चिरलेले कांदे टाकून देऊन कांदे देखील हे लाल होतपर्यंत होऊ देऊ. एकदम मस्त अशी भन्नाट अशी भाजी वाटते. तर तुम्ही बनवून बघा. हे बाजारात पण कधी कधी विकायला येतात. गोडलिंबचे पानं देखील टाकले.
बाजारात देखील हे एकदम विकायला येतात. कधी कधी बायचान्स तर हे असे प्रकार दिसतच नाही. गावरानी भाजी आहे. तर बघा, गोल्डनचे पानं आणि कांदा झाला, हळद सोडली, मिरची पावडर ते लागतानुसार आपल्या चवीनुसार मिरची, आमच्याकडे तेच खाते म्हणून मी जास्त मिरची टाकली. धनिया पावडर आणि मीठ, स्वादनुसार मीठ टाकायचं. मला मसाला तेलात होऊ द्यायचा. थोडा वेळ चांगला असा हलका भाजून घ्यायचा. तर बघा असा अशा प्रकारे होत आहे. आता झाला. आता आंब्याच्या फोडी आणि टमाटर दोन तीन काप टमाटर चिरून टाकले होते, हे टाकून देऊ. अशा प्रकारे होऊ द्यायचं, थोडंसं पाणी सोडून. आणि आता हा मसाला एकदम मस्त असा तेलामध्ये होऊ देऊ. तर बघा एकदम मस्त असा होऊन राहिला आहे मसाला. तर मी याच्यामध्ये आता गूळ घेणार आहे. गूळ चवीनुसार आंबट गोड तिखट असा. तर हे कस्तुरी मेथी आहे, कस्तुरी मेथी टाकली. गूळ म्हणजे याच्यात चवीनुसार एकदम आंबट गोड तिखट असा ही भाजी एकदम अशा प्रकारे बनवायची, म्हणजे खायला एकदमच सुंदर अशी वाटते. कस्तुरी मेथी देखील होऊ द्यायची. बघा तर गूळ थोडासा असा फोडून टाकून दिला, म्हणजे मला गुळाची चव एकदम छान अशी वाटते. थोडंसं पाणी होऊ देऊन आणि फोडी सोडून देऊन. आता फोडी एकदम मस्त अशा ते मसाल्यामध्ये होऊ द्यायच्या. बघा तर एकदम मस्त असं दिसून राहिलं. कोणी सुकं खात असलं तर हे सुकं देखील छान वाटते, पण मला भातासोबत वगैरे असं बनवायचं आहे. मी ही भाजी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असते, म्हणजे आमच्या घरी मस्त असं 2 टाईम अशी ती खातातच. तर बघा, त्याच्यासाठी मी गरम पाणी केलं होतं, ते गरम पाणी भाजीत सोडून देऊ. गरम पाणी सोडलं की तरी एकदम अशी मस्त लालसर काळीशी दिसते. तर कधी कोणत्याही भाजीमध्ये मसाल्याच्या मी गरम पाणी सोडते, तुम्ही देखील गरम पाणी सोडत जा. तर फोडी आधीच शिजलेल्या होत्या, तर थोडंसं झाकून घ्यायचं. एक वाफ होतपर्यंत एक वाफ निघली. तर बघा भाजीचा रसा किती काळा काळा असा मस्त असा दिसला आहे. त्याच्यात थोडासा गरम मसाला सोडून दिला, बाकी मसाले कोणतेच नाही टाकले. आता थोडंसं फिरवून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर सोडून द्यायची हलकीशी. कोथिंबीर देखील सोडून टाकली. मला भाजीचा रसाच एकदम खूप असा मस्त सुंदर असा दिसून राहिला आहे. तर असं वाटते की अशी पटकन तर आता भाजी जेवण करायला बसूनच जावं. तर मी त्यासोबत बनवल्या होत्या पुऱ्या आणि ही भाजी उकडल्या आलूसारखीच वाटते, तरी भाजी आंबट गोड तिखट अशी पुरी आणि भाजी एकदम मस्त अशी वाटते. तर पोळी आणि रस्सा घेतला. तर बघा किती सुंदर असा दिसत आहे. तर मी माझ्या स्वामीसाठी नैवेद्य काढून टाकला आधी पूजेला. तर बघा भाजी एकदम मस्त अशी किती सुंदर अशी दिसत आहे. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा भाजीचा कलर आणि भाजी किती सुंदर दिसत आहे. तर बघा तिचा कलर देखील असा मस्त देखील दिसून राहिला.